नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत मूळ संख्या, मूळ संख्या आणि त्याचे प्रकार. मूळ संख्या याला म्हणतो आपण, जे संख्यांचे प्रकार आहेत त्यातला राजा माणूस मूळ संख्या किंवा राणीताई पण म्हणा, काही म्हणा, पण सगळ्यात महत्त्वाचा नंबर म्हणजे आपला मूळ संख्या. आता मूळ संख्यामध्ये अजून आपल्याला काय शिकायचं आहे? आपल्याला शिकायचे मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या आणि सममूळ संख्या. या चार प्रकारच्या आपल्याला मूळ संख्या शिकायच्या आहेत. त्याच्या अगोदर आपण शिकूया की मूळ संख्या म्हणजे काय. दरवेळेस ऐकता मूळ संख्या, मूळ संख्या ऐकल्यावर काय काय जणांना घाम फुटतो. अजिबात घाबरायचं नाही. आपण आपण या maths च्या म्हणजे अंकगणिताच्या सगळ्या व्हिडिओमध्ये फक्त अवघड अवघड टॉपिक सोपे कशा प्रकारे करतोय त्याच्यावर भर देणार आहे. म्हणजे आता आपण घेतोय मूळ संख्या. मूळ संख्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? प्राइम नंबर. लक्षात ठेवायचं, प्राइम नंबर. कोणी प्राइम नंबर असं म्हटलं तर घाबरायचं नाही. प्राइम नंबर म्हणजेच मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय? मूळ आहे. हम्म मूळ आहे म्हणजे ओरिजिन आहे, ओरिजिन इटसेल्फ आहे. मग त्याचा अर्थ काय, तर ज्या संख्येला फक्त एक किंवा त्याच संख्येने पूर्ण भाग जातो त्यालाच मूळ संख्या म्हणतात. म्हणजे कसं, आता तुम्हाला डाऊट येईल की सर एकला तर सगळ्यांनीच भाग जातो ना, एकला तर जातोच, पण त्याच संख्येने त्याला भाग जायला पाहिजे. अदर संख्येने म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त कोणत्या संख्येने त्याला भाग जाता कामा नये. म्हणजे कसं, उदाहरण सांगतो मी तुम्हाला बघा. आता दोन, तीन, चार, पाच, सहा या संख्या घेऊया. या सगळ्या संख्याला तुम्ही म्हणताय, मी म्हणतोय की एकने भाग जातोय, पण त्याच संख्येने त्याला भाग जायला पाहिजे. बघा दोनचे विभाजक किती आहेत? दोन ला आणि एकने भाग जाईल, एक किंवा दोनने जाईल. तीन ला, तीन ला सुद्धा एकनी आणि तीनने भाग जाईल. पण चारला, चारला मित्रांनो एकनी भाग जाईल, दोननी भाग जाईल आणि त्या चारनी सुद्धा भाग जाईल. पाचला, पाचला कितीने भाग जाईल? एकनी जाईल आणि पाचनी जाईल. सहाला एकनी जाईल, दोननी जाईल, तीननी जाईल आणि सहानी सुद्धा जाईल. म्हणजे मला काय म्हणायचं, या सगळ्या आपण जे आता सांगितलं त्याच्या त्याच्यावरून आपण लक्षात घेतो की आपल्या मूळ संख्येला दोन विभाजक असतात. कोणते कोणते विभाजक असतात मित्रांनो? आपल्या मूळ संख्येला एक विभाजक असतो आणि तीच संख्या म्हणजे जो नंबर एक्स असेल तो तो संख्या, म्हणजे हे दोनच विभाजक आपल्या संख्येला असतील. दोन पेक्षा जास्त विभाजक असता कामा नये, दोन पेक्षा जास्त विभाजक असता कामा नये आणि दोन पेक्षा कमी विभाजक सुद्धा असता कामा नये. सर तुम्ही हे काय म्हणताय, काहीच कळालं नाही. ठीक आहे. आता तुम्हाला एक ते शंभर, एक ते शंभर या संख्या, यापैकी या मूळ संख्या मी इथे लिहून ठेवल्यात आपला वेळ वाचवण्यासाठी. तर मी आता जे सांगितलं की त्याला त्या संख्येला एक तर एकनी भाग जायला पाहिजे आणि त्याच संख्येने भाग जायला पाहिजे. बघा तीनला तीननी, पाचला एकनी आणि पाचनी, याला दोन विभाजक आहेत, याला दोन विभाजक, याला दोन विभाजक आहेत, पण चारला आणि सहाला दोन विभाजक नाहीयेत, एकाला तीन विभाजक आहेत, एकाला चार विभाजक आहेत. म्हणजे या संख्या मूळ संख्या नाहीत.
मग आपण एक ते शंभर पैकी जर अशा मूळ संख्या काढायला गेलो तर किती येतात बघा. हे मी कसं लिहिले, एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस, एकतीस ते चाळीस, त्याच्यापैकी म्हणजे दहा दहाचे जे आपले नंबर आहेत त्याच्यातल्या मूळ संख्या कोणत्या कोणत्या त्या लिहिल्यात. तर किती, दोन तीन पाच सात एक ते दहा मधल्या, अकरा ते वीस मधल्या अकरा तेरा सतरा एकोणीस, तर त्याच प्रकारे तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव या संख्या आहेत. या संख्या किती आहेत मोजूया आपण. मला माहिती आहे या संख्या किती आहेत, या संख्या आहेत पंचवीस, तरी पण तुमच्या समाधानासाठी आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच छह सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. म्हणजे एक ते शंभर या अंकामधील मूळ संख्या किती असं जर कोणी विचारलं तर पंचवीस हा आकडा लक्षात ठेवायचा, कारण की ही फॅक्ट आहे. काही फॅक्ट गोष्टी आपल्याला पाठच पाहिजेत, काही लक्षातच ठेवायच्या, जास्त काय नाही, एकदम दहा ते वीस गोष्टी असतील त्यातली ही एक गोष्ट महत्वाची आहे की एक ते शंभर पैकी एक ते शंभर या अंकामध्ये मूळ संख्या किती आहेत तर मित्रांनो पंचवीस आहेत. हे लक्षात ठेवायचे. कोणत्या हे आकडे दिलेत. आता अजून एक मजेशीर गोष्ट तुम्हाला सांगतो. मजेशीर गोष्ट म्हणजे कशी बघा, आता एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस असे मी एक एक्क्याण्णव ते शंभर पर्यंत तुम्हाला नंबर सांगितले. पण बघा क्रम कसा येतोय, एक ते दहा मध्ये किती आहेत चार, याच्यामध्ये परत किती आहेत चार, परत किती आहेत दोन, या दोन संख्या, परत तीन संख्या, परत दोन संख्या, परत दोन संख्या, परत तीन संख्या, परत दोन संख्या आणि परत एक संख्या. म्हणजे यांचा क्रम बघा, चार चार दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक. कसं, चार चार दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक. लक्षात ठेवायला सोपं आहे. चार चार दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक. म्हणजे एका एक छान वेबसाईट आहे शालेय शिक्षण म्हणून, त्यांनी ही ट्रिक सांगितली की काय केलंय, चा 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 दो दो ती दो दो ती दो ए, चाचा दो दो ती दो दो ती दो ए. म्हणजे काय, चाचा म्हणजे काय चार चार, दो दो म्हणजे दोन दोन, ती म्हणजे तीन, ए म्हणजे एक. अशा प्रकारे एक ते शंभर लक्षात ठेवू शकता. हा पॅटर्न रिपीट रिपीट होतोय, हा पॅटर्न रिपीट रिपीट होतोय. चार चार दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक, हे लक्षात ठेवायचं. जास्त काय नाही, हे लक्षात नाही राहील तरी चालेल. एक तुम्हाला मजेशीर गोष्ट म्हणून हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. ओके, समजतंय तुम्हाला, समजलं असेल <clears throat> की आपल्या मूळ संख्येला दोन विभाजक पाहिजेत. मग तुमचा एक प्रश्न आला पाहिजे इथं की सर तुम्ही एक का लिहिलं नाही तर एक ही मूळ संख्या आहे का नाही हा प्रश्न तुम्ही मला विचारला पाहिजे होता. एक ही मूळ संख्या आहे का नाही सांगा बरं, का नाही? आपण काय कंडिशन सांगितलं मूळ संख्येला? मूळ संख्येला आपण सांगितलं की एकने भाग जायला पाहिजे आणि त्याच संख्येने पूर्ण भाग जायला पाहिजे, म्हणजे एकने किंवा त्याच संख्येने पूर्ण. पण जो एक असतो आपला, एक असतो त्याला दोन विभाजक आहेत का? नाही, त्याला एकच विभाजक आहे, एकच. म्हणजे ही कंडिशन मूळ संख्या ज्या गृहीतक आहेत, मूळ संख्याच्या ज्या कंडिशन्स आहेत, तो एक हा फुलफिल करत नाही, म्हणून एक ही मूळ संख्या नाही. हे लक्षात ठेवायचं. कोणी विचारलं समजा तुमचं नॉलेज टेस्ट करायला कोणीतरी प्रश्न विचारला की एक बाबा एक ही जर डेफिनेशन आहे तर एकला पण बसते डेफिनेशन, मग ते एक ही मूळ संख्या का नाही बरं? तर त्याला सांगायचं की एकला विभाजक फक्त एकच आहे, एकला विभाजक दोन नाहीयेत. मूळ संख्येला विभाजक दोन आहेत, एकने भाग जायला पाहिजे आणि त्याच संख्येने भाग जायला पाहिजे, म्हणून ती मूळ संख्या आहे. पण एकला फक्त एकच विभाजक आहे, फक्त एकनेच भाग जातो, म्हणून एक ही मूळ संख्या नाही. लक्षात ठेवायचं, डोकं चालवायचं आणि त्याला सांगायचं, जो अतिहुशारीने तुम्हाला प्रश्न विचारलाय एक ही मूळ संख्या का नाही, त्याला सांगायचं की एक ही एकच विभाजक आहे. मग I hope मी एक हा एक ठोकताळा म्हणजे एक समरी तुम्हाला मूळ संख्या म्हणजे काय हे कळालं असेल. ओके, आता आपण मूळ संख्या कळाला असेल तर पुढे जाऊया. जोड मूळ संख्या म्हणजे काय ते लक्षात घेऊया. थोडं मी जागा आपल्याला रिकामी करतो. आता आपण आत्ता काय शिकलो, आपण आत्ता शिकलो मूळ संख्या, बरोबर. आता आपल्याला शिकायचंय जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे काय बाबा, नावात काय कळतंय मला? जोडमूळ संख्या म्हणजे मला कळतं की एकतर जोडी असणार आहे, बरोबर. मग जोडी असणार आहे म्हणजे जोड मूळ संख्या असणार आहे, म्हणजे मूळ संख्या तर असणारच आहेत त्या, पण त्याच्यामधल्या जोड्या मला शोधायच्या. बाबा कोणत्या जोड्या शोधायच्या, कुठल्या पण जोड्या लावू का मी, याला त्याला त्याची जोडी लावायची नाही, अजिबात तशा जोड्या लावायच्या नाहीयेत. तर काय करायचंय, ज्या मूळ संख्यामध्ये ज्या मूळ संख्यामध्ये डिफरन्स म्हणजे ज्या मूळ संख्यांची वजाबाकी, ज्या दोन मूळ संख्यांचा फरक हा किती असतो मित्रांनो, फरक हा दोन असतो. फरक हा दोन असायला पाहिजे. अशा मूळ संख्या त्याला म्हणायचं जोड मूळ संख्या. सर कसं सांगा परत एकदा. बघा ह्या एक ते शंभर मी असेच लिहून ठेवलं, याच्यावरूनच मी तुम्हाला सगळे उदाहरणं समजून सांगणार आहे. मग आता काय करायचं, याच्यातली बघा मी सांगतो तीन आणि पाच, त्याच्यातला फरक किती आहे? हा सर दोनचा फरक आहे, बरोबर. अजून बघा पाच आणि सात, अजून तेरा आणि सतरा, सतरा आणि एकोणीस, एकोणतीस आणि एकतीस, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. एक दोन तीन चार पाच छे सात आठ. येस, या आहेत आठ जोड्या कशाच्या, जोडमूळ संख्यांच्या. आता या इथलं मी लिहून ठेवलं होतं तीन पाच पाच सात तेरा सतरा सतरा एकोणीस एकोणतीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस एकोणसाठ एकसष्ट एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. या एक ते शंभर मधल्या म्हणजे समजून सांगायला फक्त आपण एक ते शंभर हा गृहीत धरले. मग याच्यात बघा प्रत्येकात बघा तीन पाच मध्ये दोनचा फरक आहे, पाच सात मध्ये दोनचा फरक आहे, तेरा सतरा दोनचा, सतरा एकोणीस दोनचा, एकोणतीस एकतीस दोनचा, एक्केचाळीस त्रेचाळीस दोनचा, एकोणसाठ एकसष्ट दोनचा, एकाहत्तर त्र्याहत्तर दोनचा, अशा आठ जोड्या आहेत. मी अगोदर काय सांगितलं होतं की तुम्हाला एक ते शंभर या ज्या मूळ संख्या आहेत याच्यातील मूळ संख्या किती आहेत, पंचवीस आहेत.
या पंचवीस ज्या मूळ संख्या आहेत त्याच्यातील जोडमूळ संख्या किती आहेत तर आठ जोड्या आहेत. हे लक्षात ठेवायचे. तुम्हाला म्हटलंय ज्या फॅक्च्युअल गोष्टी आहेत थोड्याफार डोक्यात ठेवायच्या. पंचवीस आणि आठ म्हणजे तिथं आपल्याला हे सगळं लिहावं लागणार नाही, म्हणजे आपल्याला हे माहित असेल तर एवढं सगळं लिहायची गरज नाही. ह्या आठ जोड्या याला म्हणायचं जोडमूळ संख्या. समजलं तुम्हाला? जोडमूळ म्हणजे दोनचा फरक. I hope हे समजलं असेल जोडमूळ. जायचं पुढे, सहमूळ संख्या आपण शिकूयात. लक्ष द्या, आता थोडंसं अवघड जाईल पण मी सांगतो समजून, सोपं करूया आपण त्या गोष्टीला. आता आपण बघणार आहोत जोडमूळ संख्या झाली, आता सहमूळ संख्या बघणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो आपण काय करूया, चार आणि नऊ, जसं चार आणि नऊ म्हणजे चार आणि नऊ या संख्या आहेत, फक्त लक्षात घ्या चार आणि नऊ संख्या आहेत, त्याच्यातील चारचे विभाजक कोणते, एकने भाग जातो, दोनने भाग जातो, चारने भाग जातो. नऊला कशा कशाने भाग जातो, एकने भाग जातो, तीनने भाग जातो, नऊने भाग जातो. या दोघांचे विभाजक जे आहेत त्याच्यात फक्त एक सामायिक पाहिजे. दोन संख्यांचे जे विभाजक आहेत त्यातील फक्त एक सामायिक पाहिजे, एक सामायिक पाहिजे, तर त्याला म्हणायचं सहमूळ संख्या. बघा आता संख्या घेऊया दोन आणि नऊ. दोन आणि मध्ये दोन आणि नऊ या मूळ संख्यामध्ये काय येतं, एक आणि दोन, आणि नऊ मध्ये एक तीन नऊ परत एकदा, म्हणजे हे झाले दोन आणि नऊ. हे काय झाले मित्रांनो, सहमूळ संख्या. दोन आणि नऊ, तसेच चार आणि नऊ या झाल्या सहमूळ संख्या, बरोबर. म्हणजे सहमूळ संख्या घेताना अशी कंडिशन नाहीये की त्या संख्या मूळ संख्याच असाव्या, बरोबर. तसं दोन आणि नऊ या सहमूळ संख्या आहेत, त्याचप्रमाणे चार आणि नऊ या सुद्धा सहमूळ संख्या आहेत. म्हणजे आता तुम्हाला कळालं असेल सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यामधील सामायिक एक असेल, ज्या विभाजकामध्ये सामायिक एक असेल, जसं आपण एक आणि चार आणि नऊचं पाहिलं, त्याचप्रमाणे दोन आणि नऊचं पाहिलं, आपला सामायिक विभाजक एक आलेला आहे म्हणून या आहेत सहमूळ संख्या. समजते? चला आता सहमूळ संख्या झालेला आहे पाहून आता बघूया आपण सममूळ संख्या म्हणजे काय. सहमूळ संख्याचं काय म्हटलं, एक हा सामायिक विभाजक आहे. आता सममूळ संख्या म्हणजे काय, <clears throat> सममूळ संख्या म्हणजे काय, काय म्हणताय, याचं जर फोड केली आपण सममूळची तर दोन येतात शब्द, सम आणि मूळ. मग अशी मूळ संख्या कोणती जी सम आहे, त्याला म्हणायचं सममूळ संख्या. सगळ्यात सोपं, अशी मूळ संख्या जी सम आहे अशी त्या संख्येला म्हणायचं सममूळ संख्या. आता या एक ते शंभर मध्ये समसंख्या कोणती आहे तर मित्रांनो बघा, हे फक्त दोन ही समसंख्या आहे, बाकी तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही समसंख्या दिसणार नाही, म्हणून दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे.
दोन जी समसुद्धा आहे आणि जी मूळ सुद्धा आहे, म्हणून या संख्येला म्हणायचं सममूळ संख्या. <clears throat> हे सोपं होतं, सममूळ संख्या दोन जी समसुद्धा आहे जी मूळ संख्या सुद्धा आहे. मग आपल्यासमोर एक ते शंभर आहे अंक, दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. नंतर तुम्हाला सगळ्या विषम संख्याच सापडते, म्हणून लक्षात ठेवायचं दोन ही फक्त सममूळ संख्या आहे. बरं, एक रिकॅप घेऊया. आपण काय शिकलो? मूळ संख्या ज्या संख्येला एक ने आणि त्याच संख्येने भाग जाईल त्याला म्हणायचं मूळ संख्या हे लिहिले. ज्या संख्येला फक्त एक किंवा त्याच संख्येने पूर्ण भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. दोन जोड मूळ संख्या म्हणजे काय? जोडी तर आहे पण त्यांच्यातील फरक दोन पाहिजे. मग आपण फरक बघितला, आठ जोड्या सापडल्या आपल्याला. सहमूळ संख्या काय? अशा संख्या ज्याच्यामध्ये सामायिक विभाजक हा एक असतो, त्या संख्या सुद्धा बघितल्या आपण. चार आणि नऊ एक्झाम्पल बघितलं आपण. सममूळ संख्या, जी संख्या सम आहे जी संख्या मूळ आहे त्याला म्हणायचं सममूळ संख्या. एकमेव सममूळ संख्या ही दोन आहे, त्याला म्हणायचं सममूळ संख्या. तर I hope हा <clears throat> अवघड वाटणार सगळ्यांना टॉपिक, आपण खूप सोप्या प्रकारे शिकवलाय. हा जरी व्हिडिओ पाहिला तरी मूळ संख्याला काय घाबरायचं कारण उरत नाही. I hope हे समजलं असेल. खूप बेसिक पासून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला काय करायचं, लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब करायचं जिथे दिसेल तिथे. तब तक टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.